श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही स्वामींच्या मठामध्ये चाललोय आणि हा स्वामींचा मठ हा नांदूर शिंगोटे या गावापासून पुढे 3 किलोमीटर आहे आणि नाशिक पासून नांदूर शिंगोटे हे गाव जवळजवळ 60 किलोमीटर आहे. जवळ 1 ते 1.5 तासामध्ये आपण पोहोचून जातो. तर खूप सुंदर असा मठ आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज या मठाचे मठाधीश प्रदीपदादा सोनवणे आहेत. तर आता आम्ही स्वामींच्या मठामध्ये पोहोचलो आहोत. वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला ते थांबवता पण येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र आपल्याला नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे आपला हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्ती असावी लागते. स्वामीवर आपली अटूट श्रद्धा आणि विश्वास असायला पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. तर आम्ही नांदूर शिंगोटे इथे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलो आहे आणि इथले मठाधीश प्रदीपदादा सोनवणे आहेत. तर आता आम्ही दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन घ्या.
मठामध्ये स्वामींचं खूप छान दर्शन झालं आणि इथे दरबार भरतो शनिवारी, पण प्रत्येक शनिवारी भरतो असं नाहीये. तुम्ही दर्शनाला गेल्यानंतर तिथे महिला सेवेकरी व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्हाला ते ऍड करतील आणि वेळोवेळी आपल्याला माहिती देतील तर कुठल्या शनिवारी दरबार भरणार आहे. आणि दरबारामध्ये प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होतो आणि जे सेवेकरी अडचणीमध्ये आहे, कष्टामध्ये आहे, तर त्यांचं कष्ट दूर करून त्यांना सेवा दिली जाते. शनिवारी दरबार भरतो आणि शुक्रवारी दुपारी 3 नंतर इथे नाव नोंदणी करायला लागते आणि शनिवारी सकाळी 8 वाजता प्रश्नोत्तराचा कार्यक्रम सुरू होतो आणि इथे राहण्याची पण सोय आहे. तर इथे राहिल्यानंतर तिथे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळच्या जेवणाची पण सोय केली जाते.
शिवशंकर शंभो महादेवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार नांदूर शिंगोटे Shri Swami Samarth math या ठिकाणी मी आलेलो आहे. आता दर्शन झालेलं आहे आणि सहकुटुंब सहपरिवार भोजनाचा म्हणजे प्रसादाचा आस्वाद घेतो आम्ही.
दोन नाही, एकच आहे. दोन आहेत खाली.
आर्यन आलेला आहे माझा बाचा, दीदी आलेली माझी ताई. श्री स्वामी समर्थ. उन्नती, प्रगती, राजवी, वृषाली या जेवण करायला.
तुम्ही पण एकदा स्वामींच्या दर्शनासाठी मठामध्ये नक्की जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.